निफाड तालुक्यात सध्या थंडीचं प्रमाण लक्षणीयरित्या वाढलंय. विशेषतः गोळेगाव, गोंदेगाव, मरळगोई, दहेगाव आणि वाहेगाव या परिसरात थंडीची तीव्रता जास्त आहे. या वाढलेल्या थंडीमुळे येथील गोई नदीवरील बंधाऱ्यातील पाण्याची वाफ होत असल्याचं एक अद्भुत आणि विहंगम दृश्य पाहायला मिळत आहे. सकाळच्या वेळी नदीच्या पृष्ठभागावरून धुक्याप्रमाणे पाण्याची वाफ वर जाताना दिसतेय, ज्यामुळे संपूर्ण परिसर एका सुंदर निसर्गरम्य दृश्यानं न्हावून गेलाय. या विहंगम दृश्य छायाचित्रकार पंडित मुदुगुल यांनी ड्रोनच्या साहाय्यानं चित्रित केलंय.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.